Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण अ, नाक्यावरती आलेलो आहे आणि हे बघा पाऊस कसा चालू आहे बघा, सकाळ सुरू झालेला आहे बघा. हे बघा. अ, साधारण अकरापर्यंत पाऊस नव्हता, अकरा वाजेपर्यंत. पण बघा आता पावसाने सुरुवात केलेली, दोन जवळजवळ तीन दिवस विश्रांती दिली पावसाने, मस्त ऊन पडलं होतं. आणि मित्रांनो बघा आता पावसाने परत हजेरी लावलेली आहे. तर ठीक आहे, अं, बघूया आपण आता आपल्याला भाडं केव्हा आणि कुठलं मिळतं ते, तोपर्यंत वाट बघूया. और अजून काय. ओके. तर मित्रांनो आता जवळजवळ दोन वाजून पाच मिनटं झालेले आहे, अजून काय आपल्याला भाडं लागलेलं नाही आहे. तर जेवणाची पण वेळ झालेली आहे, तर जेवण करूया मित्रांनो पहिला, मग बघूया. ओके. तर मित्रांनो चला जेवण करायला. हे बघा आपल्या डब्याला आज वालाच्या शेंगा आणि माय फेवरेट बाजरीची भाकर आलेली. तर चला जेवण करायला. ओके. तर मित्रांनो आता जेवण मस्तपैकी झालेलं आहे, वालाच्या शेंगा आणि बाजरीची भाकर होती तेव्हा भारी वाटलं. तर मित्रांनो आपल्याला आता एक भाडं आलेलं आहे, तर ते विजयनगरवरून आहे ना तीन प्लेटा घ्यायच्या आहे आणि के के वाघ आहे ना तिकडं पोचवायचे आहे. तर चला निघूया मित्रांनो. तर मित्रांनो आपण निघालेलो आहे आता विजयनगरला. चलो. नवरात्रीमुळं सगळीकडं बॅनरच बॅनर लावलेले नवरात्री उत्सवाचे, <laughs> सर्व बॅनरच बॅनर. ते विजयनगर आणि तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. तर आपल्याला इथून आहे ना ते अंबड पोलीस चौकी आहे, त्याच्या थोडंसं पुढं गेलं का अंबड पोलीस स्टेशनच्या पुढं की विघ्नहर म्हणून आहे, तिथून त्या चार प्लेटा घ्यायच्या आहे आणि के के वाघच्या थोडंसं पुढं पोहोचवायचं आहे, शंभर मीटर पुढं. ते बघा आता आपण अंबड पोलीस चौकीच्या जवळ आलेलो आहे. पुढे हे बघा, हे अंबड पोलीस चौकी आहे आणि त्याच्यात थोडंसं पुढं आहे. हे बघा मस्तपैकी गाय वासरू बघा किती छान आहे बघा गाय वासरू. हे Ambad police Ambad police station आणि त्याच्या पुढं विघ्नहर म्हणून आहे. हे बघा हे विघ्नहर्ता, हे बघा इथून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो हे बघा विघ्नहर्ता आर्ट आहे ना, हे हे इथून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो बघा हे विघ्नहर्ता आर्ट, इथून आपल्याला चार जाळ्या आणि एक छोटी जाळ्या अशा पाच जाळ्या घ्यायच्या आहे. तर चलो गाडी लावू आता तिथं जाळ्या भरायला. गाडी रिवर्स घेऊ, रिवर्स घेऊन लावू गाडी आपण. हे बघा इथून घेतलेले आता आपल्याला रिवर्स घेतली गाडी आता आपण, इथून लोड करूया आपण. तर मित्रांनो बघा आपण इथं आलेलो आहे त्या स्टी स्टीलच्या जे लोखंडी प्लेट घ्यायला चार, हे डिझाईन करतात बघा ते मस्त आहे. या अशा डिझाईन असतात बघा, ते सुपर एकदम. नाही काय मी मी करायला अशा या ज्या स्टील प्लेटा राहतात ना, या स्टील प्लेट आहे याच्यावरती डिझाईन केलं जातं. म्हणजे आपण प्लायवूडवरती किंवा पी व्ही सी फोमचं ज्या प्लेट राहत त्याच्यावरती बघितलेलं आहे, ते स्टील आहे आणि स्टीलवरती हे डिझाईन केली जाते बघा. अशा डिझाईन ही प्लेट आहे, डिझाईन प्लेट आहे, लोखंडी प्लेट आहे, याच्यावर डिझाईन काढल्या जातात बघा जसे पाहिजे तसं बघा असं. आणि ही मशीन आहे, ही मशीन आहे बघा, या मशीनवरती ना ही मशीन आहे बघा, तिच्यावरती ना तिच्यावरती अशी डिझाईन काढली जातात बघा अशा स्टीलच्या. म्हणजे सांगायचं म्हणजे तात्पर्य एवढं तुम्हाला की आपण आजपर्यंत हार्डबोर्ड किंवा प्लायवूड किंवा पी व्ही सी बोर्ड असतात त्याच्यावर आपण डिझाईन बघितलेलं आहे, पण इथं आपण स्टील लोखंड लोखंडाच्या ज्या प्लेट असतात ना त्याच्यावर डिझाईन केलं जातं. हे मी मी सुद्धा पहिली वेळ बघितलं. अशा बऱ्याच प्रकारच्या डिझाईन आहे.
त्यामुळे एक नवीन बघायला मिळालं काहीतरी. <laughs> Steel plate, steel steel प्लेटचं भारी वाटलं एकदम.
काका, थोडा हात लावा जरा.
ते आता लोडिंग करता येते मग. हां, बरं बरं.
थोडा हात हात लावा. टाकू लागत आहे.
लागणार नाही ना हाताला?
नाही हो.
नाही ना?
शूटिंग कोणा टाकायची काय काका?
व्हिडिओ चॅनल आहे माझं, चॅनल आहे माझं.
हा, म्हणजे काय चॅनल आहे का?
तर मित्रांनो बघा, आता आपली गाडी लोड झालेली आहे. हे बघा, ह्या प्लेटा घेऊन चाललो आपण. पाच प्लेट आहे. आणि इथून विघ्नहर्ता आर्ट्स हे असे डिझाईन या टाईपचे सर्व डिझाईन काढले आता बघा. चलो आता के के वाघ. ओके. हे बघा मित्रांनो, आपण इथून निघालेलो आहे आता. हा बघा तो हायवे ना, आता तिथून लेफ्ट मारला का सरळ हायवेने सरळ द्वारका, द्वारकेवरून के के वाघ. हे बघा मित्रांनो, आता हा बघा हा उडान पूल आहे बघा वरतून. या रोडने आता आपल्याला सरळ जायचं. इथून आता लेखानगर येईल, नंतर इंदिरानगरचा बोगदा येईल, बॉम्बे नाका येईल, द्वारका येईल, त्याच्यानंतर जुना आडगाव नाका येईल आणि तिच्या त्याच्या पुढं के के वाघची चौफुल येईल आणि तिथून लेफ्ट मारायचं आपल्याला आणि शंभर मीटरवरती तिथं जायचं आहे आपल्याला. तर चला हे मित्रांनो, ही स्टेट बँकेची खाऊगल्ली बघा. संध्याकाळी खूप गर्दी असते इथं. आणि आता हे आलं स्टेट बँक चौक. हे बघा हा स्टेट बँक चौक आहे हा. आणि आता याच्या पुढं लागेल आपल्याला लेखानगर. इथून आपण उड्डाणपुलाकडं पण म्हणजे हायवेला सुद्धा जाऊ शकतो, वरती वरती चढायला मार्ग आहे इथं. आता आपल्याला जायचं सर्व्हिस रोडने. पाऊस पडल्यामुळं जरा छान वातावरण झालं आहे. तीन दिवस मस्त ऊन पडलेलं होतं, एकदम छान बरं वाटलं होतं. आणि आज अकरा वाजेपर्यंत सुद्धा ऊन होतं, नंतर पाऊस चालू झाला. थोडा वेळ आला पाऊस, जास्त वेळ नाही आला आणि आता बंद झालेला आहे, त्यामुळं बरं वाटतंय जरा मग. हे बघा आता ही ले लेखानगर आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे लेखानगर चौफुली.
हे बघा, डेक्कन चौफुली होती ना, गार्डन जे आहे ना तिथं बघा मस्त रणगाडे वगैरे प्राणी वगैरे असे लावलेले, मस्त छान आहे एकदम गार्डन. मित्रांनो, आता येईल इंदिरानगरचा बोगदा. हा जो गेला तो डेक्कन पेट्रोल पंप आहे आणि आपण इथंच नेहमी डिझेल भरत राहतो. हा बघा, आता जो पुढे येईल ना तो इंदिरानगर बोगदा चौफुली एकच. ही बाजूला आहे ती रुंग रुंगठाची मोठी बिल्डिंग आहे एकदम. आणि बघा मित्रांनो, हा इंदिरानगर बोगदा चौफुली एकच आहे. हे बघा मित्रांनो, आता येईल तो बॉम्बे नाका आहे समोरचा. हा बघा मित्रांनो, हा आहे बॉम्बे नाका. हे बघा नवरात्रीचं मंदिर बघा किती छान आहे बघा बॉम्बे नाक्यावरती, छान आहे एकदम. मित्रांनो, आता बॉम्बे नाका आपण पास केलेला आहे आणि आता आता इथून आपण पुढे गेलो का द्वारका, द्वारकाच्या नंतर आडगाव नाका, के के वाघ चौफुली आणि तिथून लेफ्ट मारायचा आपल्याला. हे बघा इकडं सर्व गॅरेजच गॅरेज आहे. आणि इथं हे जे आहे ना कॅन्सर हॉस्पिटल आहे. हे बघा, हे कॅन्सर हॉस्पिटल मानवात म्हणून. आणि हे बघा, हे चित्रमय रामायण फुलाचं. जेव्हा मी येतो इथली शूटिंग थोडी फार का काढतोच, कारण खूप भारी वाटतं ते. त्यामुळं ते इथली शे या चित्रमय रामायणची व्हिडिओ काढण्याचा जो मोह आहे ना तो आवरत नाही. <laughs> थोडीफार का होईना काढतोच मी, भारी वाटतं एकदम.
हे काय कोटवाडा हॉटेल, कोर्टयार्ड म्हणून हॉटेल आहे बाजूला डाव्या हाताला. आणि वाहन बाजार, इकडे भरपूर वाहन बाजार आहे. वाहन बाजार नवीन पण इलेक्ट्रिकच्या ज्या बाईक आहे किंवा इलेक्ट्रिक बाईकचे सर्व हे दुकानं, शॉप. इकडं हे साईनाथ हॉस्पिटल बघा, हे एकदम भव्य दिव्य साईनाथ हॉस्पिटल. आणि हे जे चित्रमय रामायण आहे ना मित्रांनो, हे ते साईनाथ हॉ- साईबाबा हॉस्पिटल आहे ना, त्यांच्या त्यांनीच काढलेलं आहे ते. हे सर्व हा खर्च त्यांनी केलेला आहे. मस्त छान केलेलं आहे, एकदम चांगला उपक्रम उपक्रम आहे ते साईबाबा हॉटेलचा, साईबाबा हॉस्पिटलचा मस्त उपक्रम आहे. भारी वाटतं त्यामुळे इथं नेहमी ना चित्रमय रामायण बघितलं का एकदम मन प्रसन्न होऊन जातं. कालिका यात्रा आलेली आहे ना, त्यामुळं ते फुगे विकणारे वगैरे ना इथं फुलं खाली राहतात. तर बघा हे असे त्यांचे मस्तपैकी भारी वाटतं, एकदम छान वाटतं एकदम. हे हा वडाळा नाका चौफुली द्वारकेच्या अगोदरची. आणि मित्रांनो हा बघा आता द्वारका, द्वारका एरिया बघा आता. हे बघा, हे जे दिसतंय ना हा द्वारका एरिया, हा सर्व द्वारका एरिया बघा. आणि हे सर्व वर्दळीचा एरिया द्वारका नेहमीच, त्यामुळं थांबावंच लागतं थोडंफार. तुला सिग्नल पडला का निघूया इथून द्वारकेवरून. चला मित्रांनो, सिग्नल पडलेला आहे, आता निघूया आपण. तर आता आपण द्वारका पास केलेलं आहे मित्रांनो. द्वारकेवरती नेहमीच गर्दी असते, कारण सहा रस्त्यांचं क्रॉसिंग आहे इथं, सहा रस्ते एकत्र मिळतात इथं, त्यामुळे नेहमीच गर्दी असते. तर चलो के के वाघ चौफुलीच्या पुढं. इथून असं उड्डाणपूल पूर्ण असं वळलेलं आहे बघा, पूर्ण असं राऊंड दिसतो बघा इथून उड्डाणपूल, भारी वाटतं. <laughs> आणि मित्रांनो, ही जी बिल्डिंग दिसते ना, ही बघ, ही जी बिल्डिंग दिसते ना समोरची, ते ताज हॉटेल बनतंय. ताज हॉटेल म्हणजे जे ट्रॅक्टर हाऊस आहे ना त्याच्याच बाजूला फार भव्य दिव्य बनवून राहिलेलं आहे ते ताज हॉटेलचं. जबरदस्त काम चालू आहे ते, एकदम भव्य दिव्य काम चालू आहे. आणि मित्रांनो बघा, आता येईल ती आपली गोदावरी नदी, तिला आपण गंगा म्हणतो. बघा आता येईलच, पुढं येऊनच जाईल आता ती. ही बघा मित्रांनो गोदावरी नदी. जय गंगा मैया. भरपूर पाऊस सोडलेलं, पाणी सोडलेलं होतं. आता एक दोन दिवस झाला, आता कमी झालंय ते. नाही तर एकदम जबरदस्त पाणी पूर सोडलेला, पुरंच आलेला होता. आता इथून पुढं जे येईल ते जुना आडगाव नाका येईल आपला, आणि त्याच्या पुढं औरंगाबाद नाका. हे बघा, हे जे उजव्या बाजूला आहे ना ते पंचवटी कॉलेज आहे ते. हे सर्व पंचवटी कॉलेज, हा सर्व पंचवटी कॉलेजचा एरिया आता. बघा मित्रांनो, हा जो आलाय ना हा जुना आडगाव नाका, पूर्वी पूर्वीचा जुना आडगाव नाका. इथून आपण निमाणीकडे जाऊ शकतो, निमाणी, पंचवटी, निमाणी तिकडे जाऊ शकतो आपण. हे बघा इकडं हा जो भाग आहे ना हा निमाणीकडे जाणारा रस्ता आहे. आणि आता याच्या पुढं जे आहे ना हा औरंगाबाद नाका येईल आता. हे बघा, हे स्वामीनारायण मंदिर जे उजव्या हाताला दिसतं ना ते स्वामीनारायण नारायण मंदिर, जुनं जुनं स्वामीनारायण मंदिर. आणि आता नवीन आता गंगेकडे झालं, पंचवटी कॉलेजच्या बॅक साईडला झालेलं आहे. हे बघा, आता जो आता पुढं दिसतोय ना तो तो औरंगाबाद नाका आहे आता. हा मित्रांनो औरंगाबाद नाका आहे बघा. आता हा सिग्नल पडलेला आहे म्हणून आपण थांबलेलो आहे. इथून उजव्या बाजूला जो टर्न जातो ना तो डायरेक्ट औरंगाबादला जातो, येवला, वैजापूर, औरंगाबाद. मित्रांनो सिग्नल मिळालेला आपल्याला.
सिग्नल सुटला तरी लोक येत राहता बघा. सिग्नल त्या साईडचं बंद झालेलं आहे तरी लोक घुसता. मित्रांनो, हे जे डाव्या बाजूला दिसतंय का हे बघा, हे क्रीडा संकुल आहे बघा. हे इथं विविध प्रकारचे शासकीय खेळ आहे ना, त्यांच्या स्पर्धा स्पर्धा राहतात. नाशिकचं क्रीडा संकुल आहे ते. हे बघा, विभागीय क्रीडा संकुल. मित्रांनो, हे जे उजव्या बाजूला दिसतं ना, हे रोडच्या उजव्या बाजूला ते के के वाघ कॉलेज आहे. हे बघा, जे दिसतं ना ते हे के के वाघ कॉलेज आहे, के के वाघ कॉलेज. आणि आता आपल्याला याच्याच पुढे आहे ना, इथून थोडंसं पुढंच आपल्याला या प्लेटा खाली करायच्या आहे. बघा, हा आहे हा कॅनॉल, हे बघ कॅनॉल आहे, हा जुना कॅनॉल आहे. आणि आता इथून आहे ना आपल्याला लेफ्ट मारायचं आहे आणि शंभर मीटरवरती ते मटेरियल खाली करायचं, प्लेटा खाली करायच्या. हे बघा, आशादीप आहे कार्यालय, मंगल कार्यालय आशादीप. इथून आता आपल्याला राईट मारायचं आहे. ते बघा मित्रांनो, हे इथं आहे ना, हे जे इथं आपल्याला त्या प्लेटा उतरवायच्या आहे. हे जे माणसं दिसत आहे का तिथं, हे जे माणसं काम करताय ना, तिथं प्लेटा उतरवायच्या आहे. तर मित्रांनो बघा, आता या प्लेटा उतरवता इथं. हे बघा, हे काकांच्या प्लेटा या
राकेश भाऊला
प्लेटा उतरवतोय म्हणा.
वेणीचा फोन आला होता, वेणी म्हणे तेच आहे म्हणे, तरी पण राकेशला फोन लावून द्या, म्हणजे दुसरे जे असायचे ना आपण उतरून घ्यायचं असं नको.
हो,
हे आमचं आहे भाऊ इथं.
प्लेट उतरले का आपण निघूया. तर मित्रांनो, प्लेटा उतरवलेल्या आता, हे बघा. आणि हे काकांनी चहा चहा पाजताय, केदार काका चहा पाजताय. हे बघा, आपल्या प्लेटा उतरून दिला, गाडी खाली झाली. हे काकांनी चहा पाजलाय. हे बघा चहा, चहा छान आहे.
चहा पिणं झालं का का निघू आपण? तर मित्रांनो आपण निघालेलो आहे बघा आता घरी रिटर्न आपल्या. हे बघा आता हायवे लागला, हायवेपासून राईट मारला का सरळ आपण द्वारकेवर जाऊ. ठीक आहे मित्रांनो, आता हा सरळ रोड द्वारका. इकडे आहे ना मित्रांनो एक के के वाघ आहे या साईडला, डाव्या हाताला आहे ना, हे झाडीच्या त्या बाजूला आहे ना के के वाघ आहे, के के वाघ कॉलेज आहे. के के वाघ इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निकल आणि फार्मसी अशा तिन्ही शाखा इथे बघा. हे के के वाघ कॉलेजचा एरिया हा. तर चलो द्वारका. तर मित्रांनो आपण आता द्वारकेवरून आहे ना आपल्या घराकडे निघालेलो आहे. हे बघा, तर मित्रांनो आपण रंगूबाई शाळेकडून आलेलो आहे इकडं. तर आता इथून राईट मारला की आपण आपल्या घराकडे जाऊ, काटे गल्लीकडे जाऊ. हे बघा इथून आता राईट मारला का चौकातून पुढच्या का सरळ आपण काटे गल्ली जाऊ आपल्या घराकडं. हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना हे स्वामी समर्थ केंद्र आहे. आणि बघा आता हे आहे काटे गल्ली. तर मित्रांनो आता आपण आपल्या घराजवळ म्हणजे काटे गल्लीजवळ काटे गल्लीमध्ये आलेलो आहे आता. तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ इथंच संपवू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, see you.